स्वतःची बात फुटून आम्ही लढतोय कारण की अनेक शिरवीरांचा इतिहास आपल्याला माहीत आहे की मुठभर मावळ्यांना घेऊन आणि थोड्या सैनिकांना घेऊन सुद्धा अनेक युद्ध आपण जिंकलेले आहेत बरोबर आहे परंतु हार मानायची नसते म्हणजे आपल्या रक्तातच हार नाही आहे आपण मावळे आहोत एवढे एवढे पासणे पण आपण मावळे आहोत तुम्हाला माहित आहे याच्या अंदर अनेक आंदोलन आपण दिलेले आहेत आणि हे मैदान आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे ते सोडतच नाही आपल्याला मिळतात याच्यातून पाठपुरासुद्धा बंदूस केलेली आहे आणि म्हणून आणि आपले आदरणीय ज्ञानेश्वर मागचे सर आणि अनेक आमच्यासोबत काही आमदार यांनी सुद्धा काल त्यांची खोस भूमिका घेऊन भवनाच्या पायऱ्यावर बसलेत आणि आंदोलन केलं उद्यावर सगळी बातमी पोचली त्यानंतर आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांनी आपला त्यांच्या कार्यकाळात आर काढलेला आहे माणूस त्यांनी सुद्धा त्यांची भेट घेतली त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आणि काल आपले शिक्षण मंत्री यांची पण भेट झाली त्यांची भेटभूतीचं सत्र संपलं सर्वांना विषयी हा माहीत आहे आणि चौदा ऑक्टोबरला जी आर काढून सुद्धा सात आठ महिने उलटून सुद्धा आपल्याला आपल्या पत्रात होत नाही आहे आणि जसा तीन तारखेला तीन मार्चला ज्यावेळेस पूर्वी सादर झाल्या असं वाटलं होतं की या आरनुसार आपल्याला तरतूद होईल त्या आरमध्ये त्या पुरवणीमध्ये परंतु तसं झालं नाही अक्षरशः हजारो शिक्षकांची घोर निराशा झाली आणि असेच आपले बंधू या पुरवणीमध्ये आपली निधी मंजूर न झाल्यामुळे त्यांना हायप्रेशन झालं आणि त्याच्यानंतर त्यांना डायरेक्ट अटॅकच झाला म्हणजे ते मृत्युमुखी पडले या अगोदर असे प्रकरण घडलेले आहेत आणि अजूनही किती खडकी काही सांगता येत नाही या प्रेशरमुळे म्हणून आता करायचं का मग आता त्यांनी नाही म्हटलं तर मग आता हातार हातार हात धरून बसायचं का कारण की लढणे संघर्ष करणे हे आपल्या रक्तातच आहे आता हात धरून बसायचं का नाहीच म्हणतात ते आतापर्यंत कोणती गोष्ट आपल्याला दिलेली आहे कोणती गोष्ट आतापर्यंत कोणतं अनुदान कोणता टप्पा आपल्याला आतापर्यंत सहज मिळालेला आहे कोणताच मिळालेला नाही आहे म्हणून जे काही मिळालं आपल्याला ते संघर्षातूनच मिळालेलं आहे आणि जे काही मिळणार आहे ते संघर्षातूनच मिळणार आहे म्हणून हार मानायची नाही लढेंगे जितेंगे जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत आणि आपण मावळ्यात म्हणून आपली एकच मागणी आहे की जर तुम्ही गृहिणीमध्ये आमची तरतूद करत नसाल तर तुम्हाला तो अधिकार आहे तुम्ही आमचे पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि तुमच्याच काळात हा निर्णय झालेला आहे आणि त्या तरतूद न केल्यामुळे हजारो शिक्षकांची वसवणूक झालेली आहे आणि आज तर आमच्या महिला भगिनींनी आज जागतिक महिला दिन अख्ख्या जगामध्ये साजरा होतोय पण सुद्धा आमच्या महिला भगि भगिनींनी हा महिला दिन साजरा केला नाही साजरा करायचा जर आत्मसन्मान मान आणि जे आम्ही पगार ज्यासाठी आम्ही धावपळ करतो आणि आमच्या हक्काचा आम्हाला मिळत नसेल तर आम्ही काय आमचा मान सन्मान करायचा समाजामध्येच मान सन्मान नाहीये आम्हाला काय म्हणून साजरा करायचा म्हणून त्यांचा आक्रोश आज आवरला नाही आणि म्हणून त्यांनी आज स्वतःच्याच तोंडाला काळापासून घेतलेला एवढा आज महिला दिन असताना सुद्धा हे फार निषेधार्थ बाब आहे म्हणून आपली अपेक्षा एवढीच आहे की येणाऱ्या बजेटमध्ये दहा तारखेच्या बजेटमध्ये या सरकारने आपला अनुदानाचा वाढू टप्पा एक जून दोन हजार चोवीस पासूनच द्यावा हीच कळकळीची विनंती आहे आता अंत पाहू नका आणि येणाऱ्या बजेटमध्ये आम्हाला द्या हजारो शिक्षकांचे आणि हजारो शिक्षकांच्या आई-वडिलांचे तुम्हाला आशीर्वाद मिळतील आज काही शिक्षक रिटायरमेंट झालेले आहेत आज काही शिक्षक रिटायरमेंटच्या उंबरठ्यावर आहेत आज महिला भगिनी त्या तुटपुंजा पगारावर कसे दिवस काढतील छोटी छोटी आहेत आज काही महिला भगिनी महिला भगिनींचे सुद्धा लग्नाला आलेल्या तरी सुद्धा टप्पा टप्पा अनुदान चालू आहे तरी शंभर टक्क्यावर कोणीच नाही शासन निर्णय काढला तो तरी त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा आणि येणाऱ्या बजेटमध्ये आम्हाला हक्काचा पगार द्या अनेक हजारो कुटुंबांचे तुम तुम्हाला आशीर्वाद मिळते अपेक्षा करूया या सरकारकडून या पालकांकडून अपेक्षा करूया की हे सरकार नक्कीच अन्यथा खूप तडतडाट या शिक्षकांचा लागतो खूप तडतड कारण की निर्णय काढून फसवणूक झालेली आहे तरतूद करा आणि हजारो शिक्षक तुमच्या सोबत होते आणि अजूनही आहे तर पुढे राहतील फक्त जी आर ची अंमलबजावणी करून येणाऱ्या बजेट मध्ये आमचा निधी हक्काचा आम्हाला द्या आणि आम्ही तुमच्या